नमस्कार माझ्या असंख्य रसिक श्रोत्यांनो, आपल्याकरता पुन्हा कविता घेऊन आलेला आहो. ओठावरील शब्द या पुष्पमालेतील एक पुष्प तुमच्याकडे सादर करीत आहोत आणि या पुष्पाचं नाव म्हणजेच कवितेचं नाव आहे पणती माणुसकीची. कवितेचं नाव आहे पणती माणुसकीची. तर चला ऐकूया कविता. जे मिळाले त्याचा सन्मान करावा, जे मिळाले त्याचा सन्मान करावा, दिवस काही सारखे नसतात. जे मिळाले त्याचा सन्मान करावा, दिवस काही सारखेच नसतात. वेळ आली म्हणजे आपोआपच, वेळ आली म्हणजे आपोआपच घराचे वासेही फिरायला लागतात, घराचे वासेही फिरायला लागतात. योग्य माणसाची किंमत न करता, योग्य माणसाची किंमत न करता वाट अडविणारे अनेक असतात. योग्य माणसाची किंमत न करता वाट अडवणारे अनेक असतात. लाटा कितीही उसळल्या तरी, लाटा कितीही उसळल्या तरी खडक बनून झेलायच्या असतात, खडक बनून झेलायच्या असतात. कितीही नाही म्हटलं तरी, कितीही नाही म्हटलं तरी चुका सर्वांकडूनच होत असतात. कितीही नाही म्हटलं तरी चुका सर्वांकडूनच होत असतात. देव माणूस त्यालाच म्हणतात, देव माणूस त्यालाच म्हणतात, कवेत घेण्यासाठी ज्याचे हात नेहमीच पुढे असतात, कवेत घेण्यासाठी ज्याचे हात नेहमीच पुढे असतात. दूर गेले नातेवाईक मित्र तरीही, दूर गेले नातेवाईक मित्र तरीही सर्व आपल्यातच ते शोधायचे असतात, सर्व ते आपल्यातच शोधायचे असतात. माणुसकीच्या पंतीला तेल घालून, माणुसकीच्या पणतीला तेल घालून दिवे मात्र तेवत ठेवायचे असतात, दिवे मात्र तेवत ठेवायचे असतात. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. तुम्हाला कविता आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.